कष्ट आणि जिद्द या दोन शब्दांचा अर्थ काय असतो हे कोपरगावच्या एका कन्येनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आलेल्या उषा गंगाधर पवार या तरुणीनं MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन क्लास 1 अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलंय. तिच्या या यशानं केवळ तिचे घरचेच नव्हे तर संपूर्ण कोपरगाव शहरवासीय गहिवरून गेले. कोपरगाव शहरातील सुभाषनगर भागात राहणाऱ्या उषाच्या जीवनात लहानपणीच नियतीनं मोठा आघात केला. वडिलांचं छत्र हरपलं, त्यानंतर तिची आई अहिल्याबाई यांनी एक क्षणही न डगमगता कुटुंबाचा आधारस्तंभ बनण्याचा निर्णय घेतला. अहिल्याबाई यांनी मिळेल ते सफाईचं काम करून घर चालवलं, तर भाऊ ज्ञानेश्वर पवार यांना शहरातील रस्त्यांवर बूट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला. आई आणि भावानं केलेल्या अफाट त्यागाला उषानं कधीच वाया जाऊ दिलं नाही. तिच्या प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक अभ्यासाच्या तासात आईच्या घामाचा आणि भावाच्या कष्टाचा वास होता. सायंकाळी MPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि उषा उत्तीर्ण झाल्याचं कळताच तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ही बातमी वाऱ्यासारखी कोपरगाव शहरात पसरली. सुभाषनगरसह शहरातील विविध भागातील नागरिकांनी उषाचं अभिनंदन करण्यासाठी तिच्या छोट्याशा घरी गर्दी केली होती. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने यांनी देखील तिचे खास अभिनंदन करून सत्कार केला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशाचं शिखर गाठणाऱ्या उषानं आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय तिची कर्तव्यनिष्ठ आई आणि त्यागी भाऊ यांना दिलं आहे. माझं हे यश फक्त माझं नाही, हे माझ्या आईच्या घामाचं आणि भावाच्या कष्टाचं फळ आहे. त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड मी सेवेतून करू शकेन, हीच माझ्यासाठी खरी अभिमानाची गोष्ट असल्याचं तिनं माध्यमांशी बोलताना सांगितलं.
मला खूप आनंद होतोय. माझी 9-10 वर्षाची मेहनत माझ्या आज मला गुलाल पडला माझ्या अंगावर. मला खूप आनंद होतोय सर. शेवटी आज मी जिंकले सर. माझा सूर्य उगलाय सर. आज माझी तपश्चर्या पूर्ण झाली सर. माझ्या आई भावाचे कष्ट आज पूर्ण झाले सर.
8-10 वर्षापासून प्रयत्न होते आणि कशा पद्धतीने परिश्रम घेतलेले आहे, काय सांगा?
सर, मी 16 मुख्य परीक्षा दिल्या, इंटरव्ह्यू दिले सर. माझं फायनल सिलेक्शन होत नव्हतं सर. शेवटी मी राज्यसेवा 2024 दिली सर. सर्वात म्हणतात ना, राज्यसेवा म्हणजे खूप मोठी परीक्षा आहे सर. मला असं वाटलं की माझं होणार नाही सर, पण मी पूर्ण ताकदीने लावला आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह होती सर. पुढची 2025 डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे, तर याला मी पूर्ण जोम लावला, पूर्ण ताकद लावली सर आणि माझं होणार हे नक्की. मी पोस्ट आणि आदरणीय जे DGP आहे महाराष्ट्राचे, माझे DGP sir, त्यांचा मी फोटोच पुढे लावलेला होता अभ्यास करताना. मी नेहमी रोज त्यांच्याच पाया पडायचे आणि पहिल्यांदा सर मी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मी पहिलेच हार्दिक म्हणजे आभार व्यक्त करते की त्यांनी सरांनी मला घेतलं, त्यांचा खरंच आभार आहे माझ्यावर सर.
म्हणजे आपण काय ध्येय ठेवून पुढे चालत होता, काय बनायचं होतं जीवनामध्ये?
सर, जीवनामध्ये एकच होतं की मी एक अधिकारी बनेल. माझा भाऊ, आईची परिस्थिती म्हणजे बॅकग्राऊंड माझं खूप लोअर आहे सर.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटायचं की माझा भाऊ बूट पॉलिश करतो, आई माझी झाडू कामगार आहे. तर मी ठरवलं होतं की आपण आयुष्यात आपलं असं आयुष्य घालवायचं नाही, आपण जिद्द ठेवायची. आपण किती वेळा फेल झालो, आपण एक स्त्री आहे, काही आहे, काय मॅटर करत नाही सर. मला माझे प्रयत्न कंटिन्यू केले, जॉब केला सर. आईने भावाने माझी खूप साथ दिली, बहिणींनी साथ दिली सर. मला खूप ह्या जर्नीमध्ये माझं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन माझ्या आई, भाऊ आणि बहिणींचं आहे सर, बाकी कुणाचंच नाही सर. मी या जर्नीमध्ये फक्त मी तिघांना क्रेडिट देते सर.
आणि तू म्हणते की जॉब केला, काय जॉब करण्याची वेळ आली काय?
सर जॉब म्हणजे असा काही जॉब मी केला नाही सर, की मी पार्ट टाइम मेसमध्ये काम केलेलं आहे. मेसमध्ये चपात्या लाटणं वगैरे, भांडे वगैरे घासणं, मी असं काम करायचे, कारण मला द्यायचे सर ते पर डे संडेला 250 रुपये रोज वगैरे द्यायचे. मला काही त्याच्यातलं कमीपणा वाटायचं नाही सर. मला एक टाइमचं जेवण पण फ्री होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे माझं माझं म्हणजे पैसे बचत व्हायचे आणि सगळं काही व्हायचं सर.
कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कशा पद्धतीने अभ्यास करायचा,
हा, तेच ना. प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि अभ्यास कशा पद्धतीने केला नंतर काय?
सर माझं सगळं शिक्षण इथे झालेलं आहे TY पर्यंत आणि मी MA English KTHM कॉलेजला केलं आहे. मी जेव्हा परीक्षा देत राहिली तेव्हा मला पॅटर्न समजलेला नव्हता, मला डिकोडच झाला नव्हता. जेव्हा मला डिकोड झाला त्याच्यानंतर मी सतत मेन्स दिला सर. मेन्स इतक्या दिला सर की मला प्री जर आली माझ्यासमोर तर मला काहीच वाटायचं नाही, मला इझी वाटायचं की मी टॅकल करेल आणि मी देत राहिली सर, मेन्स देत राहिली. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स येतो माणसामध्ये, आपण मेन्स देतोय, मेन्स देतोय. प्री जर फेल असेल तर तेव्हा टेन्शन येतं सर, पण मेन्स देऊन फेल होणं तर कुठंतरी त्या कॅन्डिडेटला वाटतं की आपलं सूर्य उगणार आहे सर. तर मी ते कंटिन्यू ठेवलं सर. मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईने, भावाने, बहिणीने मला एकच सांगितलं की कचऱ्याची जागा बदलते, तू तर एक माणूस आहे, तुझी पण एक दिवस जागा बदलणार आहे. मला हेच वाक्य त्यांनी मी सांगत आहे.
शालेय शिक्षण कोणत्या शाळेत झालं, महाविद्यालयीन शिक्षण इथं कोणत्या महाविद्यालयात झालं काय?
सर माझं शिक्षण महानगरपालिकेमध्ये झालंय, पहिली ते दहावी, आठवी पर्यंत, सातवी पर्यंत होतं सर. आठवी ते दहावी मी माध्यमिक MK आडावमध्ये होते. 11वी ते 15वी पर्यंत सर मी SAGM college कोपरगावला होती आणि MA English sir मी KTHM नाशिकला गेलो सर.
दिवसातले किती तास अभ्यासासाठी दिले?
सर मी असं काउंट नाही केलंय, मी 14-15 तास, आता राज्यसेवा मुख्य परीक्षा होती तर कंटिन्यू मी 7 ते 11 पर्यंत हा शेड्यूल होता सर माझ्या आयुष्यातला. मी आयुष्यामध्ये फोन युजच केला नाही सर. मेन्सच्या जर्नीमध्ये 6 महिने टोटली फोन ऑफ होता सर माझा फोन नव्हता माझ्याकडे.
अभ्यासाला कोणती जागा निवडली?
सर मी संगमनेरमध्ये एका पोलीस भरतीच्या लायब्ररीमध्ये बसून सर अभ्यास केला. पुण्यामधून मी खूप वेळा फेल झाली सर. मी जागा शिफ्ट केली, वातावरण चेंज केलं, सगळे पोलीस भरतीचे मुलं मुली बाजलं होते की जे कोणी मला ओळखत नव्हते, त्याच्यामुळे मला ते भारी वाटायचं सर त्या लायब्ररीत अभ्यास वगैरे करून. आणि छान सर इन्व्हायरमेंट पण छान होतं आणि सरांचे कॉपरेटिव्ह छान होतं सगळं सर.
कितव्या प्रयत्नात यश आलं?
सर म्हणजे सर
कितव्या प्रयत्नात यश आलं? किती वेळा परीक्षा दिली?
की कोणत्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला?
किती?
16 मुख्य परीक्षा होती माझी ही. आता एक 2000 गटकची 21 सप्टेंबरला आता जी दिलेली एक ती 16वी.
इथं स्थानिक आता अभ्यास करताना किंवा इंटरव्ह्यूच्या वेळेस स्थानिक जे अधिकारी असतील, शासकीय अधिकारी असतील, कोणाचं सहकार्य लाभलं?
सर, तुमचं नाव काय सर? सोनवणे सर. सोने, हा, संदीप सोने सरांचं मला खूप गायडन्स भेटलं आणि आपल्या अहिल्यानगरचे जे DYSP होते वामने सर, त्यांनी पण मला खूप कॉपरेट केलं. पोलीस स्टेशन खास करून म्हणजे कोपरगाव पोलीस स्टेशनचा मी मनापासून आभार मानेल की मला पोलीस स्टेशन एक मुलगी म्हणून मी जेव्हा गेली पोलीस स्टेशनला सगळ्यांना असं वाटलं की मी कंप्लीट ठोकायला झाली का काय, <laughs> सगळे माझ्याकडे बघायचे. तर मला मला असं वाटलं की नाही, सरांनी जेव्हा मला कॉपरेट केलं, ऐकलं सर लगेच खुर्चीवरून मला कॉफी वगैरे पाणी वगैरे खूप छान कॉपरेट केलं सरांनी. सरांना इतका आनंद झाला की आपल्याला एक DYSP मुलगी विचारते आणि सरांनी अर्धा पाऊण तास माझ्यासाठी खूप छान कॉपरेट केलं की मॅडम तुम्ही बिंदास जा. आणि सरांचा शब्द होता, तुम्ही धाडसी आहात, तुमचं नक्की सिलेक्शन होणार आहे मॅडम, तुम्ही पोस्ट घेऊन येणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. त्यांनी DYSP वर लिहिलेलं आहे सर माझ्या डायरी, त्यांच्या नाव, माझं नाव सर सोने सरांनी.
घडण्याच्या पहिलेच.
उषा पवार हिनं केवळ अधिकारी पद मिळवलं नाही तर हजारो गरिबीत जगणाऱ्या तरुणांसाठी एक प्रेरणास्त्रोत तयार केला आहे. उषाचा हा प्रवास दाखवतो की जर जिद्द असेल तर कोणतीही आर्थिक अडचण यशाच्या आड येऊच शकत नाही. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.